स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. नेरळ वाकस जवळील प्रसिद्ध विजय ग्रुप हाऊसिंग सोसायटीत स्वप्नातील घर खरेदी करू पाहणाऱ्या गृह खरेदीदारांचं स्वप्न भंगलं असून आर्थिक फसवणूक झालेली बाब समोर आली आहे. यामध्ये 350 लोकांची फसवणूक झालेली आहे. हा आकडा वाढण्याची देखील शक्यता आहे. ही फसवणूक 75 कोटींच्या आसपास असल्याचं खरेदीदारांचं म्हणणं आहे. 2021 मध्ये नेरळ पोलीस ठाण्यात बिल्डर विरोधात तक्रार दाखल होताच बिल्डर अतीव गाला याला नेरळ पोलिसांनी काही दिवसांपूर्वी ताब्यात घेतलंय. कर्जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात गृहप्रकल्प उभे राहत आहेत, परंतु या गृहप्रकल्पात अनेकांची फसवणूक झाल्याचं चित्र समोर आहे. अशातच कर्जत तालुक्यातील आणखी एक प्रकरण समोर आलंय. प्रसिद्ध विजय हाऊसिंग सोसायटी या नामांकित बिल्डरकडून ग्राहकांची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. नेरळजवळील वाकस ग्रामपंचायत हद्दीत विजय हाऊसिंग सोसायटीचे 106 एकरमध्ये गृहप्रकल्प उभारले गेले असून 80% हे काम पूर्णत्वास गेलंय. परंतु असे असतानाही गृहप्रकल्पात स्वप्नातील घर खरेदी करू पाहणाऱ्या खरेदीदारांना त्यांचं हक्काचं घर मिळालेलं नाही. संसारात पदरमोड करून जमावलेले पैसे हे 2014 मध्ये घर खरेदीसाठी येथील खरेदीदारांनी खर्च केले असल्याचं सांगण्यात आलं. यासाठी ग्राहकांनी बँकेच्या माध्यमातून लोन देखील घेतलं, परंतु 2018 मध्ये घर ताब्यात मिळणार होतं, ते घर अद्यापही मिळालेलं नाही म्हणून भीमराव वाघमारे हे खरेदीदार सांगत आहेत. या गृहप्रकल्पात सुरुवातीला 600 घरं खरेदीदारांनी खरेदीसाठी अर्ज केले होते. यामध्ये 350 लोकांचे अर्ज हे भरून पैसे देखील देण्यात आले. कुणी 15 लाख भरले तर कुणी 8 लाख दिले. 2021 मध्ये आम्ही बिल्डर विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर रेरामध्येही तक्रार करून आमच्या बाजूनं निकाल देण्यात आल्याचं खरेदीदार सांगत आहेत. आमच्यातील काही खरेदीदार हयात नाहीत. यामध्ये सुरुवातीला प्रथम तक्रार देणारे आमचे सहकारी डॉक्टर गजानन कागलकर यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी आस लावून आहेत. कुणाचं वय झालंय तर कुणी रिक्षा चालवून कुटुंब पोसतंय. आज 75 कोटी एवढे रुपये या बिल्डरनं खाल्ल्याचे आरोप खरेदीदारांनी केलेत. रेराकडून आमच्या बाजूनं निकाल दिला, परंतु NCLTनं तेही मान्य केलं नाही. वजरीलाल गाला यांचा 2020 मध्ये मृत्यू झाल्यानं त्यांचा मुलगा अतीव गाला हे सर्व पाहत होता.
परंतु अतीव गाला हाच तक्रारीच्या भीतीनं लपून गेला होता. अखेर नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं आरोपी बिल्डरला भांडूप परिसरातून पकडलं आहे. आज नेरळ पोलीस ठाण्यात गृह खरेदीदारांनी भेट घेत आरोपी बिल्डरला शिक्षा झाली पाहिजे, आमचं घर मिळेल म्हणून विनंती केली असून पोलिसांनी बिल्डरला पकडल्यानं त्यांचा सत्कार करण्यात आला. एकूणच पोलिसांनी बिल्डरला ताब्यात घेतलं असलं तरी गृह खरेदी करणाऱ्या ग्राहकांना त्यांचं घर कधी मिळणार याची चिंता लागून राहिली आहे. एकूणच पोलिसांनी बिल्डरला ताब्यात घेतलं असलं तरी गृह खरेदी करणाऱ्या ग्राहकांना त्यांचं घर कधी मिळणार याची चिंता लागून राहिली आहे. विजय ग्रुप हाऊसिंग सोसायटी हे नाव बांधकाम क्षेत्रातील गाजलेलं नाव आहे. आज पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात ही फसवणूक झाल्याचं समोर आल्यानं गृह खरेदी क्षेत्रात खळबळ माजली आहे.
माझं नाव श्रीकांत भट. मी 2014 साली मी आणि माझी वाईफ नेरळ येथे येऊन नेरळ वाकस येथे विजय ग्रुप हाऊसिंग सोसायटी या 106 एकरच्या जागेवरती बांधकाम चालू असताना माझं बुकिंग केलं होतं. तेव्हा त्यांनी मोठी मोठी स्वप्न दाखवली की आम्ही असं करू, आम्ही एवढे पाईप वेगवेगळे आम्ही पाण्याचं कनेक्शन घेतले, शाळा सुरू करू, एवढा आमचा मोठा प्रोजेक्ट आहे. त्या ह्याच्याच आम्ही भूल पडून त्यांनी थिएटरमध्ये बसून आम्हाला सगळं दाखवलं व्यवस्थित. त्या बघून आम्ही आमचे जे जीवनभराचे कमावलेले पैसे आहेत, माझ्या वाईफचे लग्नाच्या आधीपासून तिने कमवलेले जे सेविंग्ज होते ते आणि आम्ही इतर आप्तेष्टांकडून मदत म्हणून मागून तिथे गुंतवले 2014 साली. आणि त्यांनी स्टेप बाय स्टेप, म्हणजे जसं पहिला स्टेज पडला, दुसरा <coughs> स्टेज पडला, त्यानुसार आम्ही पैसे देत गेलो. 2018मध्ये आम्हाला पझेशन मिळणार होतं, पण 2017पर्यंत बांधकाम चालू होतं. त्यानंतर आम्ही तिथे बघण्यास गेलो असता बांधकाम बंद आहे असं आम्हाला दिसण्यात आलं आणि तिथे आतमध्ये आम्हाला प्रवेशाचाच करू दिला नाही. आणि तसेच बिल्डरचे ऑफिसही बंद बघायला मिळाले. आणि म्हणून आम्ही बिल्डरकडे वारंवार मेल फोन करूनही बिल्डर अतीव गाला हा आम्हाला अजिबात रिस्पॉन्स देत नव्हता. म्हणून आम्ही त्याच्या अगेन्स्ट पोलीस कंप्लेंट केली. काही जणांनी रेरामध्ये कंप्लेंट्स केल्या. रेरानी आमच्या फेवरमध्ये सुद्धा डिसिजन गेले, पण परंतु त्याचा फायदा काहीही झाला नाही. खोटी दिवाळखोरीमध्ये त्यांनी 75 करोड रुपयाचा फ्रॉड केला आणि ते CIRP प्रोसेसमध्ये प्रकाश कुकरेजा यांच्या ऑडिटमध्ये सुद्धा नमूद आहे, तरीसुद्धा या बिल्डरवर काही कारवाई होत नाही. जर रेरा, NCLT हे लोक जर आम्हाला न्याय मिळवून देत नाही तर काय फायदा? आम्ही जाणार कुठे? आमच्या आयुष्यभराची पुंजी आम्ही ह्याच्यात लावलेली आहे. एक आमचं स्वप्नातलं घर असावं थंड हवेच्या ठिकाणी म्हणून आम्ही इथे येऊन बुक केलं, तर याचा काहीच उपयोग नाही. रेरा म्हणतो आता NCLTमध्ये गेली, NCLT म्हणतो रेराचा काही उपयोग नाही, आम्ही वरचढ आहोत. NCLTमध्ये प्रकाश कुकरेजा यांनी CIRP process लावली, एवढा सगळा खर्च 35-35 लाख, 40-40 लाख एक एक याची फी त्याची, तो सुद्धा पैसा गेला तो गेला, आमच्या एस्क्रो अकाउंटमधनं सगळा पैसा दिला गेला.
आता ती लिक्विडेशनला आली आहे. लिक्विडेशनमध्ये आम्हाला सांगण्यात येतं की आम्ही सिक्युअर्ड क्रेडिटर नाही आणि आम्हाला जर मिळतील पैसे तर ते सुद्धा आम्ही इनसिक्युअर्ड क्रेडिटर म्हणून बटरफ्लाय मेकॅनिझममध्ये, म्हणजे हार्डली 50,000 ते 1 लाख रुपये फक्त आमच्या हातात येतील, ती सुद्धा आम्हाला धूसर दिसते. आम्ही का आत्महत्या करावी का आता आमच्यासमोर आता हाच प्रश्न हे राहिलेला आहे.
मैं विजय ग्रुप हाउसिंग में विजय स्टेट में मैंने फ्लैट लिया था, बुकिंग किया था 2016 का मई महीना में, और मैंने 2017 तक में 22 लाख रुपया दिया। टोटल फ्लैट का कीमत 24 लाख रुपया था, लेकिन मैं पूरी तरह से पैसा मेरे से 22 लाख रुपया ले लिया गया और फ्लैट देने का वादा जो किया 2018 का जुलाई महीने में देने का था, लेकिन 2018 का जुलाई महीने तक उन्होंने नहीं दे सका। फिर मैं बार बार उनको फ़ोन किया, बार बार कांटेक्ट करने की कोशिश किया अतीव गाला जी को, तो उन्होंने कभी फ़ोन को उठाया, कभी फ़ोन को नहीं भी उठाया और वो टाइम को टाइम जो है वो आगे पोस्टपोन करते चले गए। फिर मैं 2019 में देखा, 19 में देखा कि वो काम सब जो है बंद हो गया। फिर 20 में उनके फादर की डेथ हो गई। फिर और भी किसी बात पर कोई कम्युनिकेशन नहीं उनसे नहीं हो पाया। एक दो बार उन्होंने मीटिंग किया, जूम मीटिंग किया, उन्होंने आश्वासन दिया कि कॉन्ट्रैक्टर बुला करके हम लोगों ने काम करेंगे, टाइम दीजिए, समय दीजिए, हम आप लोग का काम का पूरा सोल्यूशन निकालेंगे, थोड़ा समय चाहिए। लेकिन उन्होंने उस वादे को भी उसने पूरा नहीं कर सका। धीरे धीरे हम लोगों का प्रॉपर्टी जो है वो चलता चला गया, वो उस पर कुछ काम नहीं हुआ, कोरोना आ गई, उसके बाद में वो पूरी तरह से छोड़ दिए प्रॉपर्टी को। अब हम लोग जो है बीच में NCLT में भी हुआ, हम लोगों से मांगा गया कि आप लोग का क्या पैसा जमा किया है, कितने पैसे आप लोग का इंटरेस्ट क्या है, वो भी साल दो साल उसमें भी बीत गए। अब जाकर के मैटर जो है लिक्विडेशन में चल गया है और अभी तक कुछ इसका उपाय नहीं है। हम लोग चाहते हैं कि सरकार के आप लोग के माध्यम से सरकार से कि हम लोग का समस्या का समाधान जल्दी से जल्दी हो सके और सभी को घर जो है मिल सके। धन्यवाद।
महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.